नमस्कार, मी स्नेहल. तर आज आपण झटपट आणि पौष्टिक उपवासाकरिता इथे रताळ्याचं थालीपीठ बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे तीन मध्यम आकाराचे रताळे उकळून घेतलेले आहेत. रताळी स्वच्छ धुवून कुकरला तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचे आहेत. आता ह्या रताळ्यांचे सालं काढून घ्यायची, साल काढून हे हाताने स्मॅश करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे किसूनही घेऊ शकता. तर इथे रताळे हाताने स्मॅश करून घेतलेले आहेत. आता यातच शेंगदाण्याचा कूट घालायचा. दोन चमचे एवढ्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, खूप छान चव लागते. इथे हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. इथे दोन मिरच्या हिरव्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. जिरे पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. वरईचं पीठ घालायचं. हे अर्धी वाटी एवढं वरईचं पीठ घातलं. हाताने मळून घ्यायचं व्यवस्थित हे पीठ. पाण्याची शक्यता असल्यास पाणी घालायचं, साधारण एक ते दोन चमचे छोटे. इथे साधारण एक चमचा पाण्यात हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठचं पीठ मळून तयार आहे. इथे थालीपीठ तयार करायला घेऊयात. ज्या आकाराचे इथे थालीपीठ हवे आहे त्या आकाराचे इथे गोळे तयार करून घ्यायचे. थालीपीठ थापण्यासाठी इथे रुमाल ओलसर करून घेतलेला आहे, स्वच्छ रुमाल घेतलेला आहे. तर तुम्ही केळीच्या पानाचा वापर करू शकता किंवा प्लास्टिकचा इथे वापर करू शकता. थोडंसं पाण्याचा हात लावायचा, एक गोळा घ्यायचा थालीपीठचा आणि ते थालीपीठ पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं आहे. हळूहळू व्यवस्थित इथे पाण्याचा हात लावत थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही स्नेहल्स किचनला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा अशा छान छान अगदी सोप्या रेसिपी बघण्यासाठी. थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. इथे दोन हाताने रुमाल उचलायचा आणि गरम तव्यावर थोडंसं तेल लावून हे थालीपीठ यावर टाकून द्यायचं. दोन्ही बाजूने यावर तेल सोडून हे थालीपीठ खरपूस असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मध्यम ते मंद आचेवर हे भाजायचं. मऊसूत असं रताळ्याचं थालीपीठ तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. जर तुम्हाला हे लहान मुलांसाठी करायचं असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता, नाही घातलं तरी चालेल. तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा. हे झटपट, सोपी आणि पौष्टिक अशी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा छान छान नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.